आता आम्ही नदीवर जातोय. नदीला पूर आलेला आहे तो बघायला आणि सिद्धी आहे माझ्याबरोबर, पप्पा आणि सिद्धी, आम्ही तिघ जण चाललो.
करवंद.
दिसतात भरपूर करवंद आहे तिथे. सिद्धी काढ. मी तुम्हाला नदी दाखवली होती ना, तिथे आम्ही परत आलो आहे. मी आले बघा नदीला. त्या दिवशी आम्ही खाली उतरलो होतो, पण आता पाणी बघा किती आले आणि उंच असं आहे बघा.
एवढं मोठं.
आणि इथे खाली नदी. आमच्या नदीला पाणी किती आलंय ते बघा. त्या दिवशी आम्ही पूर्ण खाली उतरलो होतो आणि आता बघा तिथे सर्व पाणी आलेलं आहे. मुलं पो आता ही बघा.
सुरुवात आणि अशी आडवी लावा.
हे आहे रत्नागिरीतली मुचकुंदी नदी आणि पाणी बघा तिला किती आलंय बघा. हा बघा हा पूर्ण व्ह्यू, किती पाणी आलंय बघायला नदीला.